नमस्कार, श्री स्वामी समर्थ. देवाला आपण हळद, कुंकू किंवा गंध लावतो, पण ते नेमके कोणत्या बोटाने लावावे ते आज आपण पाहूया. काही जण देवाला किंवा कोणालाही हळद, कुंकू, गंध लावताना अंगठ्याच्या शेजारच्या बोटाचा वापर करतात, पण ते अतिशय चुकीचं आहे. अंगठ्याच्या शेजारच्या बोटाने देवाला कधीही कुंकू किंवा गंध लावायचा नाही. देवाला अनामिकेने म्हणजे करंगळीच्या बाजूच्या बोटाने गंध लावायचा. त्यानंतर देवाला जर हळदी कुंकू व्हायचं असेल तर आधी हळद आणि नंतर कुंकू असं व्हायचं असतं. उजव्या हाताचा अंगठा आणि आपली अनामिका याच्या चिमटीत घेऊन देवाच्या चरणावर हळदी आणि नंतर कुंकू व्हायचं असतं. पण स्वतःला जर कुंकू लावून घ्यायचं असेल तर उजव्या हाताच्या अनामिकेने कपाळावर कुंकू लावावं. कपाळावर कुंकू चिकटण्यासाठी शक्यतो मेणाचा वापर करावा, कारण मेणाच्या वापरामुळे कुंकू छान चिकटतं आणि फिसकटत नाही. स्त्री पुरुषांनी दोघांनी पण, म्हणजे कोणीही कुंकू लावत असेल त्यांनी दुसऱ्यांना कुंकू लावताना मध्यमेचा वापर करायचा असतो, कारण दुसऱ्याला कुंकू लावताना, दुसऱ्याला स्पर्श करताना त्याच्यातील वाईट शक्तीचे संक्रमण आपल्या देहात बोटाच्या माध्यमातून होऊ शकते. म्हणून नेहमी दुसऱ्याला जर कुंकू लावायचे असेल तर मध्यमेचा वापर करायचा आहे, किंवा दुसऱ्या एखाद्या माणसाला गंध लावायचा असेल तरी या मध्यमेचा वापर आपण करायचा आहे. देवाला जे लावतो अनामिकेने, त्या अनामिकेने आपल्याला कोणालाही कुंकू लावायचं नाही आहे. श्री स्वामी समर्थ.